Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
खड्डे खोदून ठेवलेले आहेत. काल मी दोडामार्गला गेलो, परवाच्या दिवशी मालवणला गेलो, कणकवलीला गेलो, केवळ आणि केवळ खड्डे खोदून ठेवलेले आहेत तुमच्या लोकांनी. अरे कोण बऱ्याच बऱ्यापैकी काम झालेलं आहे? कुठलं दाखल आहे? दोडामार्गचे तेराचे तेरा टॉवर, शंभर टक्के टॉवर खोदून ठेवलेले आहेत तिथे. काय बऱ्यापैकी काम झालंय? येऊन बघितलंय का तुम्ही? तुम्हाला मी दोडामार्गचे तेरा टॉवर्स बोलतोय, मालवणचे सहा टॉवर्स बोलतोय. किती पन्नास टक्के टॉवर्स उभे, किती का काम केलेलं आहे, किती आहेत तुमच्याकडे टॉवर टोटल? कोणी सांगितलंय? उद्या या इथे तुम्हाला नेऊन दाखवतो. कोणी सांगितलंय पूर्ण काम झालंय म्हणून? काय तुम्ही सांगणार मला? मी इथे दररोज फिरतो की तुम्ही फिरताय? कशाला कशाला ऐका, कशाला ऐका? तुम्हाला आता बोललोय मी दोडामार्गला मी काल होतो सगळ्या टॉवर ते पाहणी करायला. तेराचे तेरा टॉवर तिथे खड्डे खोदून ठेवलेले आहेत. निर्लज्जासारखे तिथे बसून बोलता, लाजशरम वाटत नाही तुम्हाला? बऱ्यापैकी काम झालं म्हणून सांगता बेशरमपणे. खड्डे खोदून ठेवलेले आहेत तिथे, लोकांची गुरं पडतायत आतमध्ये, माणसं पडतायत त्या खड्ड्यांमध्ये. काय मेहरबानी करणार का तुम्ही? बीएसएनएलचे टॉवर उभं करून लोकांवर मेहरबानी करणार का? केंद्राकडून आम्ही मंजूर करून घेतले ते टॉवर लोकांना उभं करून द्यायला नको? तिथे बसून राहता नुका ऐपतीपेक्षा जास्त तुम्ही का, का ठेकेदारी घेता. होत नसेल तर कशाला घेतलं तुम्ही काम? तुम्ही एक लक्षात ठेवा, जर दोडामार्गच्या सगळे खोदलेले टॉवर्स तेरा आहेत, हे जर या दोन दिवसात काम चालू झालं नाही तर तुमचं जिथे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला ऑफिसमध्ये कोंडून ठेवेन, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला आयुष्यावर ब्लॅक लिस्ट केल्याशिवाय सोडणार नाही. त्या, अ, त्या, त्या राजापूरमध्ये ते का-, काम करायला मुलगी आली, तिच्याबरोबर साधी अग्रीमेंट करत नाही तुमची लोक. कशी का कशी कामं करायला तयार होतील? कशी कामं करायला तयार होतील? तुम्हाला लक्षात ठेवा, तुमची कंपनी जर ब्लॅक लिस्टमध्ये मी घातली नाही तर नावाचा खासदार विनायक राऊत सांगणार नाही, लक्षात ठेवा. आयुष्यातून तुम्हाला या याच्यावर तुम्ही लोकांना फसवण्याचे धंदे करताय, तिथे केंद्र सरकारला फसवण्याचे धंदे करताय. जर मला ह्या चार दिवसात दोडामार्गच्या टॉवरचं काम, फाउंडेशनचं काम चालू झालं नाही तर तुमच्या ऑफिसमध्ये येणार हे लक्षात ठेवा तुम्ही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.